जपण्यासाठी आपण सर्व विद्यार्थ्यांमध्ये, चिमुकल्यांमध्ये, सर्व देशवासियांमध्ये एक राष्ट्राची भावना जागृत व्हावी या उद्देशाने आपण दरवर्षी 15 ऑगस्ट, 26 जानेवारी या 2 दिवसीय राष्ट्रीय उत्सव साजरे करत असतो. या उत्सवाचं एक प्रतीक म्हणून सर्व मुलांनी शांत बसायचंय.
देश को सलामी देंगे.
सोमवारी सर्व विद्यार्थ्यांचे बक्षीस वितरण त्या ठिकाणी केलं जाईल. त्या त्या शाळा प्रमुखांनी ते बक्षीस वितरण त्या ठिकाणी करावं असे मी त्यांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊन आजचा हा सार्वजनिक ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. सर्व मुलांना विनंती आहे की आता तुम्ही इथूनच घरी जायचंय. सर्व विद्यार्थ्यांनी.